नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. हा दिवस होता तेवीस नोव्हेंबरचा, संध्याकाळी आठ वाजेचा. इथे आले होते माझ्या बहिणीचे धीर आणि जाऊ आम्हाला भेटण्यासाठी, कारण आमची अशी काय सहज पटकन भेट होत नाही. तर ते गेले होते संडे असल्यामुळे बाहेर, तर माझ्या आईला भेटण्यासाठी ते येता येता आले होते भेटायला. तर ही आहे त्यांची मुलगी, तिला जिला खूप छान वाटत आहे कारण मी ब्लॉग करत आहे त्यामुळे.
बघा प्रेम पुतणी आणि काकूचं किती प्रेम आहे बघा जरा.
आणि प्लीज माझा आवाज इग्नोर करा कारण मला खूप सर्दी झाली आहे. तर मी हा ब्लॉग एडिट करत आहे तरी पण, त्यामुळे प्लीज माझा आवाज इग्नोर करा.
बेस्ट फ्रेंड. चलो बाय स्पृहा.
तर हे इथे निघाले होते, आमचं सगळं गप्पा बिप्पा झाल्या सगळ्या आणि मग आम्ही निघालो जेवणासाठी.
ते सर्वजण गेले.
हे आहे नांदेड सिटी, पुण्या पुण्यातलं नांदेड सिटीमधलं राजस्थानी हॉटेल आहे, जिथे खूप उत्तम अशी डाळ बाटी मिळते, ते तिथे आम्ही गेलो होतो. तर हे नाशिकवरून त्या दिवशी तिथेच आम्हाला जॉईन झाले होते. हे नंतर तिकडे आले आणि मग आम्ही असं जेवलो आणि मग पायी पायी घरी गेलो.
गाईज, इथे आता वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा आणि आमची फ्लाईट आहे रात्री पहाटे सव्वा पाच वाजेची. तर आता मी बसलेली आहे मेहंदी काढून. हे बघा, काल मेहंदी काढली होती, फक्त हे रंगवायचं राहिलं होतं, त्यामुळे मी हे आत्ता रंगवलं आणि बसलेली आहे. आता मस्तपैकी सिरियल बघणार. एकदम एक्सायटेड झाली आहे, माझी फर्स्ट टाईम आहे फ्लाईट. थोडंसं नर्वसनेस पण आहे, कारण भीती पण वाटते आहे बसायची, कारण खूप जणांनी काय काय वेगळं वेगळं सांगितलं त्यामुळे it's okay. पहिले मला इंटरेस्ट नव्हता बसायला, इंटरेस्ट ह्याच्यामध्ये फ्लाईटमध्ये, पण आता जसं जसं वेळ जवळ येते तशी इच्छा होती बसायची. फर्स्ट टाईम बघेल. तर आता उद्या फर्स्ट फंक्शन आहे संगीत. मग आम्ही गेलो की मग सकाळी आम्ही सात वाजता पोहोचू, नंतर नाश्ता, मग आवरायचं आणि मग डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता आहे. तर तुम्हाला
रात्री दोन वाजता आम्ही निघालो फ्लाईटसाठी. तर हे आहे रात्री दोन वाजेचा व्हिडिओ. बघा तुम्ही किती शांतता होती रस्त्याने. आणि आता आम्ही पोचलो आहोत लोहगाव एअरपोर्टवर.
काहीच बोलायचं नाही. हॅलो, आणि मग उतर बाळा, बघ अथर्व बघ काय करतोय बघ, हे बघ अथर्व. चला या उतरा खाली पटकन. ते पोलीस काका आहेत तिथे. आणि मग ते तुला घेऊन जातील, तू वर चढलाय तर. ते ते पोलीस काका.
बाबू I love you.
थोडस तुझा काढते मी. चला Video. Rashmi, are you excited?
Yes yes. हे बघ परत आलं बाबा.
झोपेला आलाय, झोपेला. झोप झोप झोप, तुला पाठवते मी बॅगे सकट. हाय.
आम्ही अस्मी एक्सायटेड.
खूप एक्साइटेड आता म्हणत होती ते सांग.
मी खूप एक्सायटेड आहे.
येस.
जाऊ दे.
क्लिअर राहायचं थोडं. अश्वी, बघितलं का एरोप्लेन? हे काय, हे दिसत नाही का?
काय बघतच नाही, चालली पुढे पुढे.
एरोप्लेन किती किती एरोप्लेन चाललं बघ.
इंडिगोच आहे. पुढे आहे बघ तिकडे ब्ल्यू.
आता हे लोक बसून गेले असेल खिडक्यांवर.
पण उडून जाईल, पटकन पकड. अन्मय कुठे गेला?
म्हणा.
कुठे आपण?
Aeroplane, aeroplane.
Aeroplane.
वा वा.
बाबा, मी वेट नाही करू शकत. बादलांच्या वरती जाय, बादलांच्या वरती जाय,
अजून वेळ लागणार आहे पुढे. बादलांच्या वरती.
क्लाउड्स. ढग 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 ढगांच्या वरती.
वरती वरती वरती. चला अश्विन. हा हा, चला अश्विन. तिकडे बस खिडकीत जा, राईट साईडला. राईट साईडला खिडकीत. तुमचं काय नंबर आहे? Thirty two F F तिकडे.
लोक जाऊ.
देवा माझ्या.
बाबा हो, लोकांमध्ये उतरलो. बाबा, इथे बघ. बाबा.
काय सीट बेल्ट दे उघडून आधी.
पूर्ण हे बघ अस्मी, अस्मी तसं नाही, बाबांनी लावायचं हे ना, हे हे पूर्ण असं होतं.
बरोबर सहा पंचवीसला आमचं विमान गोव्यामध्ये लँड झालं आणि तिकडे एअरपोर्टच्या बसेस असतात ज्या आपल्याला जिथे विमान लँड करतं तिथून बाहेर नेऊन सोडतात. तर त्याच्यात आम्ही बसलो आणि निघालो.
किती मज्जा.
हे आहे गोव्याचं एअरपोर्ट.
Back to my channel. आता आम्ही पोहोचलो आहोत गोवा. आता वाजले सकाळचे सात. मस्तपैकी मज्जा येते, मज्जा एकदम भारी वाटते. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला guys? Guys
Welcome to Goa guys.
काय बोलताय बोला.
खूप मस्त, खूप मस्त.
Welcome back to the Goa guys.
Welcome back to the new vlog.
New Goa.
ठीक आहे, बस आहे.
नाही.
आमच्यासाठी इथे बसेस उभ्या आहेत आमच्या पिकअपसाठी. बघा.
ए तुझी बॅग घाल आणि चल आवर.
माझी बॅग कुठे?
हे आहे आमचं रूम, जिथे की आल्या आल्या मुलांनी पसारा घालून ठेवला होता. तर मी काय जास्त व्यवस्थित नाही टूर केली रूमची, पण दाखवले जसं आहे तशी.
तर गाईज आता पहिल्या फंक्शनसाठी आम्ही
हे टाक तिकडे त्याच्यात.
चलो जल्दी
टॉवेल टाका सगळे बाहेर.
खाना खाने. चला गाईज, जेवायला आमच्या बरोबर. आम्ही सुद्धा आता जेवत आहे. हे आहे गोव्याचं फाईव्ह स्टार हॉटेल कॅरवेला. हे गाईज, छोटे गाईज, कसं चाललंय जेवण? झालं का?
तर इथे अशा प्रकारे खूप जास्त जेवणाचे प्रकार होते, नाश्त्याचे, काय खाऊ काय नाही असं होत होतं. आता डिश पण एवढी छोटी होती की त्याच्यामध्ये एवढं सगळं बसणार पण नव्हतं. तर दरवेळेस आम्ही थोडं थोडं करून घेतले होते. पण या हॉटेलमध्ये अतिशय सुंदर अशी टेस्ट आहे यांच्या जेवणाची आणि वेगवेगळे प्रकार आहेत. व्हेज आहेत, नॉनव्हेज आहेत. नॉनव्हेजच्या इथे काय आम्ही जाऊन बघितलं नाही, पण माहिती होतं की आहेत, कारण इथे सगळे लोकं येतात, नॅशनल इंटरनॅशनल सगळेजणं, तर त्यामुळे त्यांना ते ठेवलं होतं त्यांनी नॉनव्हेज आणि व्हेज.
काय खाल्लं तुम्ही?
पण फूड क्वालिटी आणि टेस्ट एक नंबर होती गाईज, खरं सांगते, खूप सुंदर.
काय आहे? कसं आहे?
जर कोणाला इच्छा असेल त्यांनी जायला या हॉटेलमध्ये हरकत नाही. रूम सर्व्हिससुद्धा अतिशय सुंदर अशी त्यांनी मला दिली होती. माझं बाळ लहान असल्यामुळे त्याला सारखं दूध लागायचं, किती वेळासुद्धा फोन करा ते हजर व्हायचे आपल्या सेवेमध्ये.
चीज केक आहे असली
त्यामुळे त्यांची सर्व्हिससुद्धा खूप सुंदर अशी आहे.
ओनली फॉर डिस्प्ले.
खुश होते मी एकदम मस्त. मावशीने आमची खूप छान सोय केली होती, आमच्या मावशी काकांनी. कशाचा आम्हाला त्रास झाला नाही, काही नाही.
ये क्या है?
त्याच्यामुळे लग्नसुद्धा अतिशय सुंदररित्या पार पडलं आहे.
रबडी,
आणि माझा पहिलाच अनुभव होता विमानात बसायचा, पण खूप सुंदर होता, मजा आली.
मालपुआ, गुलाबजामुन. वा, हे काय? आईस्क्रीम.
आता नवरदेवाची एंट्री होणार आहे. आज आम्ही बसलोय नवरदेवाची वाट बघत. पहाटे पाच वाजेचं, सव्वा पाच वाजता वाजेचं विमान असल्यामुळे रात्रभर झोप नाही झालेली. चला, माझे डोळे जरा असे तुम्हाला वाटत असं सुजलेले सुजले, झोपाळलेले झोपाळलेले. तर आम्ही इथे बसलेलो आहोत आता वाट बघत. एकदा की नवरदेवाची एंट्री झाली की रूममध्ये जाऊन करायचा आराम. आता जेवण वगैरे झालेलं आहे, जड झाले डोळे. चला तुम्हाला दाखवते मी नवरदेवाची एंट्री. अशी लॉबी आहे या हॉटेलची. खूप सुंदर असं फाईव्ह स्टार हॉटेल आहे. या आलेल्या आहेत आमची भाऊजाई आणि आमची मामी आलेली आहे नटून थटून.
इथे सगळ्या सुंदरी उभ्या आहेत नवरदेवाच्या स्वागतासाठी, त्यांची आरती ओवाळण्यासाठी. तर इथे सुंदर प्रकारे असं गोव्याचं संगीत चालू होतं एकीकडे. तबला म्हणजे ते तबला वगैरे असतो, ड्रम वाजवतात. तर बघा खूप सुंदर अशी सोय केली होती, खूप छान होतं सगळं.
गाईज, आता वाजले संध्याकाळचे सात. आता आहे संगीतचा कार्यक्रम. आमची मस्तपैकी आराम झालेला आहे. आता आम्ही चहा पिणार आणि मग संगीतचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर चला एन्जॉय करा आमच्याबरोबर तुम्ही पण संगीत. मुलं पण मस्तपैकी रेडी झालेले आहेत. अस्मी, अन्मय, हाय गाईज करो.
Hi guys. Hi guys.
Good evening.
Good evening. आता आहे माझ्या मावशीचा संगीत कार्यक्रम.
आता आम्ही मस्तपैकी चहा पिणार आहोत आणि मग संगीतचा कार्यक्रम एन्जॉय करायला जाणार आहोत. तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर एन्जॉय करा. खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथे, सी व्ह्यू आहे या हॉटेलचा. कॅरे कॅरेवेला बीच रिसॉर्ट म्हणून आहे गोवा, साऊथ गोवामध्ये. तुम्हाला मी सगळं दाखवेलच, इथून काही नीट दिसत नाहीये. चालू झालं बरं का.
या इथे आम्ही सगळेजण निघालो होतो नाश्ता आणि आराम करून संगीतच्या प्रोग्रॅमसाठी.
चला या इकडून,
तर या पुढचा तुम्हाला व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलच्या जवळची घंटी दाबायला तर अजिबात विसरू नका.
हे रिसेप्शनला जाऊन येतो.
त्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला माझे ब्लॉग सर्वात आधी बघायला मिळणार आहे.
हो मग.
तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये संगीतच्या प्रोग्रॅमसहित. चलो बाय.